उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार देऊन आज तकचे पत्रकार अभिजित करांडे यांचा करण्यात आला गौरव. उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार देऊन अभिजित करांडे यांचा नुकताच गौरव करण्यात आला आहे. देशाचे नेते शरद पवार साहेब यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार देण्यात आला. करांडे यांनी सामाजिक भान, निर्भीड मांडणी आणि अभ्यासू दृष्टिकोन त्यामुळे पत्रकारिता क्षेत्रात आपल्या नावाचं वेगळं स्थान निर्माण केलंय. त्यांच्या याच कामाची दखल घेऊन अखिल भारतीय पत्रकार परिषदेच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार यावर्षी खातगुण गावचे सुपुत्र अभिजित करांडे यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिजित करांडे यांचे विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. KARAD VARTA व असलम मुल्ला मित्र परिवाराच्याकडून अभिजित करांडे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.